राष्ट्रवादीमध्ये झालेल्या पक्षफुटीनंतर माजी आमदार सुरेश लाड यांनी sharad pawar गटात राहण्याचा निर्णय घेतला. पण मतदारसंघात rashtravadi sharad pawar गटाचं फारसं वर्चस्व राहिलं नसल्यानं वेगाने विस्तारणाऱ्या भाजपामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. devendra fadanvis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. सुरेश लाड हे शांत आणि संयमी राजकीय चेहरा म्हणून ओळखले जातात. तसंच सुनील तटकरे यांचे खास मित्र म्हणून सुद्धा. मैत्री दिनाच्या वेळी सुनील तटकरे यांनी सुरेश लाड यांचं नाव घेऊन हे माझे खास मित्र आहेत हे न चुकता सांगितलं होतं.
गेल्या तीस पस्तीस वर्षाची निकटची मैत्री म्हणून माझी karjat खालापूरचे आमदार सुरेश लाड यांच्याजवळची राहिली की ती राजकारणाच्या पलीकडची, एका क्षितिजाच्या पलीकडची सुद्धा नाती त्या माध्यमातून असू शकतात, असं एक अतूट असं नातं त्यांच्याजवळ माझं त्यानिमित्ताने जमलं.
सुनील तटकरे आणि सुरेश लाड यांची असलेली दोस्ती राजकीय चर्चांमध्ये सुद्धा गाजली होती. पण तरीही राजकीय वादांमुळे सुनील तटकरे यांनीच सुरेश लाड यांचा केसाने गळा कापला का हा चर्चेचा विषय ठरला. सुनील तटकरे यांची राजकीय शैली सुरेश लाड यांना फार जवळून माहीत आहे. karjat खालापूर मतदारसंघाच्या सध्याच्या राजकीय वादळात सुनील तटकरे स्वतः सहभाग घेऊन सुधाकर घारे यांना तिकीट मिळवून देण्यासाठी राजकीय डाव सुद्धा टाकत आहेत. त्यातच सध्या तरी शांतपणे राजकीय करामती बघत सुरेश लाड कुठेही चेहरा येऊ न देता फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत. सुनील तटकरे यांची सुधाकर घारे यांच्यासाठी सुरू असलेली धावपळ आणि त्यांचे राजकीय डाव सुरेश लाड यांच्या राजकीय बुद्धिमत्तेने कधीच हेरले असतील. म्हणूनच karjat खालापूरच्या राजकीय रणांगणात सुरेश लाड यांचे जुने मित्र सुनील तटकरे हे काय खेळ खेळतायत हे पुरतं हेरून मतदारसंघातलं राजकीय भाकीत सुरेश लाड यांनी वर्तवलं असेल. सध्या सुरेश लाड आणि सुनील तटकरे यांच्या आपसातील व्यक्तिगत आणि राजकीय संबंधाबाबत काही चर्चा नसली तरी राजकीय पडद्यामागे दिल दोस्ती दुनियादारी सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. बाकी महायुतीचं काम करताना येत्या काळात सुनील तटकरे आणि सुरेश लाड या दोन मित्रांचा पुन्हा राजकीय आमनासामना होणार आहे यात शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.